का टाळू भरू जेवाय बसा.
ए वत वत तेल त्यांच्या आईने टाळूच भरली नाही त्यांची वत.
बापू बापू तुम्ही असं का
नको बाया.
अहो तेव्हा टाळू नव्हती बरीच, तेलच मिळत नव्हतं
बोलता? होय.
नाही बाया, काय तेल लय महाग आहे, टाळू भरून काय करू बाया.
तुमच्या इतकं. होय अश्विनी? हा, पाण्यानेच भरीत होती टाळू पहिली.
वत वत किटलीतलं. काय बोलला?
गरिबी मग आता काय, टाळू नाही भरली कॅश कशी.
आता आम्हाला काय माहिती कशाने भरत होते, आम्हाला काय जन्म झालता होय तवा.
आता तुमचं होतं श्रीमंती हो, आपाची येऊ.
होतीच नाही म्हणून काय फायदा या.
हा, असू द्या काय.
आमची सका म्हातारी एवढी श्रीमंत होती की रोजची गाडी भरून माळवा काय न्यायची आणि दहा पंधरा म्हशी, रोजचं म्हशीचं दूध, रोज रोज भावचा रतिबच बारामतीला होता.
हो, दुधू आणि दुधू पिऊन झाल्या गुटगुटीत.
अख्खं तीस चाळीस लिटर दूध अख्खं रतिबाला होतं बारामतीत.
हा
अख्ख्या बारामतीत रघु रघुभाऊ जाधवांचं दूध,
हा
हो, अजून ओळखत्यात.
रघुनाथ जाधव म्हणजे माझा आजोबा, तुम्ही म्हणता कोण आहे, अख्ख्या बारामतीत फेमस होत.
हा, आज आज रघुनाथ जाधव. हा, आणि चालत जायचं
आणि तेव्हा बारामतीच केवढीशी होती
सायकल येऊ जायचं.
सायकल येऊ,
नाही
बारामती.
सायकल येऊ
सायकल येऊ.
सायकली, आता चालत जाते.
सायकली बी नव्हत्या रे अश्विनी त्या टायमाला.
नाही होती भाऊकडं आमच्या सायकल.
होत्या होत्या सायकल होती.
हा, भाऊ कारभारी काय नाही, बरं चाललंय पदशीर.
काय म्हणताय मग बापू? बरं चाललंय. तुमचं बरं असले आमचं बरं असतं.
हो, तुमच्या आशीर्वादाने समद्यांच्या बघणाऱ्यांच्या बरे होय.
हा.
काय नाही, सुखी राहा आपलं.
हो हो हो.
हो, पाऊस आहे तुमच्याकडे लय, आमच्याकडे काय नाही, ऊन पडलंय.
आम
होय, वार बंदच नाही, वार रातचं बी निर्बळ बी.
वार सुटले.
वाऱ्याने पार म- भरा भरा भरा.
कसलंच बंद नाही.
असं ते आता काय करायचं हो.
हम्म. असू द्यात तर. आली होती इकडं.
चाललंय पदशीर. आली आता काय म्हणते, जेवाय आली.
काय नाही म्हणलं जेवून जावं इथनं.
हो.
<laughs> हाय ना?
म्या वळखलं पकड, म्हणलं ही कशासाठी गोड बोलती या बहिणीला,
ओळखलं होतं ना?
तिला
बहिणीला माहिती म्हणलं.
<laughs> होय बाय.
तिला जावा हाय तवा
स्वयंपाक केला ना माझ्या वाटणीचा?
केला हे काय सासू करते, तिला कशाला मागायचं हो.
नाही बाया.
भाकरी नाही खायची का, उपास आहे ना.
असू द्या, असं आहे.
हम्म.
आजचे दिवस नाहीत सोडित होय.
आजच्या दिवस नाही सोडत.
हा हा, चाललंय पदशीर.
असू द्यात तर. आली होती इकडं म्हणजे.
ये जेवाय समधी, आका काका मामा ही समधी पाहुणं रावळं सगळी कुणी असतील
हो.
सगळ्यांनी या पाहुण्या रावळ्यांनी कुणी घरी राहू नका.
ते. हो, हा, नाही जेवाय काय आपल्या डाब्यावर नेईन तुम्हाला, त्याच काय
हा, बापूच्यात लय जेवण या.
हॉटेलवर.
डाबा टाकलाय आपल्याला म्हणतेलीच की लाज काज जेवा. हो हो, आणि नाही म्हणली तर आपलं जीवन आलोय म्हणायचं.
<laughs> ओके. बर बर.
होय, मग आता काय म्हणायचं.
<laughs>
ज्ञानू राहते म्हणली जेवला होय तुम्ही, मी म्हणलं हो, आता संपलंच होतं तर काय म्हणता हो. परत म्हणले जा जेवून उलीस, मी म्हणलं बर जेवलो की.
जेवला का नाही मग? ते काय होतंय लय म्हणजे आता श्रावणमुळे त्यांना एवढा अंदाज नाही आला. त्यांना वाटलं की एवढी कुठली माणसं यायला.
हा, येत्यात येत्यात फोन करून येते.
पण भरपूर ल- येतात इथं. त्याच्यामुळे जरा तारांबळ होतीये.
असू द्या, उलीस चुकलं माकलं तरी समजून घेत जा, ढाब्यावर जेवा येणारी बर का, आहे का नाही.
नवीन आहे जरा. हा, नवीन आहे जरा.
हा, असू द्या, नवा खेळ आहे,
नवा खेळ आहे आमचा.
<laughs>
कळत नाही.
आणि काय ती खेळ त्यांना कळालाच नेमका कसा करावा.
हा, आणि समजून घ्यायचं येणाऱ्यांनी, थोडा दिवस खराब असतो, दहा मिनिटं समजून घ्या.
हो. बर बर.
हा हा, चला या जेवायला.
असू देत तर. हा.
आणि कसं झालंय, पिंगळूनच पडायला लागली मालक तर.
काय?
मालक
असू दे वायस, बांधून राहू द्यात त्यांना वायस तिथं हॉटेलवर आहे का नाही बाय?
नाही ग, करावं लागतंय काम, काय करते.
हो.
पण बरं झालं एका दृष्टीने त्यांचं वाईट.
आता
मोकळ्या जी डडाई मडाई चालली होती.
नाही, चांगलं आहे हॉटेल पण चांगलं चालतंय, चांगला छान प्रतिसाद आहे.
नाही, आज आम्ही गेलो की कुणाची तरी उद्घाटनाची तयारी चालली, व्हिडिओ टाकलाय की गेट तर कोणाचा फोन येत होत लय उद्घाटनाला.
हम्म.
परत त्या बोरीचं उद्घाटन आहे, त्यांनी तर फार बोर्ड हे छापल्या त्यांच्या त्यांचं फार बोर्डावर फोटो लावून बॅनर लावल्यात.
घे मग परत ते बोर्डाचं पाणी घे तेवढं अश्विनी मला तांब भरून.
हम्म. बर.
हा हा.
अश्विनी इकडून पाणी दे ग मला, टाकू दे खिचडी. अण्णा तर काय जे-
पुरी खात्यात ना.
बापूंला पाणी दिलंय आणि पोरींच इकडं काय चाललंय?
अण्णा काय नाही जेवायचा नाही.
अनुष्का, हे ज्ञानू, चू इकडं हो ठेव, अंधाराचं फिरू नको, इकडं लाईट नाही जास्त. हो का, इकडं सारा असा अंधार आहे आणि इकडं उड्या मारतीये.
आम्ही निम्यातून हा?
ज्ञानेश्वरी तिकडं की पतंग ठेव इकडं हो. तर काय झालंय, आमचे हे गेले ते इथं आंबे आणायला. आंबे आणायला म्हणजे आपल्या ट्रेनने आंबे येणार होते, ते आले ते इथं सोलापूरमध्ये.
अगं इथं का खिचडी आणि पुरी द्या त्यांना, त्याला काय करते?
तर ते तिकडं गेले तर इथं, तर तिकडं कोणच नाही म्हणून आम्ही इकडं आलो या. आता आठ वाजून गेलेले आहेत, तर बघूया आता ते येतील, अकरा वाजतील त्यांना यायला. मग त्याच्यामुळं ते म्हणले तिकडं जाऊन बस. तर जार पाण्याचे घेतले आणि इकडं येऊन बसलो या. येतीलच ते आणि सकाळी येईल व्हिडिओ तुम्हाला आंब्याचा ह्याचा, कशा आले, कुठून आणलेत. आंबे पण खूप लांबून आणलेत बरं का, त्याच्यामुळं लोणचं पटपट घ्या तुम्ही. बनवलेलं दिसलं की पटपट ऑर्डरी टाका. पाचशे किलो आहे म्हणल्यानंतर एक अडीचशे किलो लोणचं आपलं तयार होणार आहे.
हो तरी म्हणते पतंग उडा नाही.
तर टाका पटपट ऑर्डर. अडीचशे किलो म्हणजे काहीच नाही आहे ना अनुष्का, कारण आपण अठराशे किलो लोणचं आपलं गेलंय अडीच महिन्यात.
हम्म. हो.
हां, तर अडीचशे किलो लोणचं जायला काय आपल्याला टाइम लागणार आहे, है ना ज्ञानेश्वर? ओय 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 ओय, हो पोरगी
वाचली. तशी ओ पतंग किती बाहेर गेलं तिची.
सर अशी कर. पतंग तुटली की आता ती काय राहिली वय?
अगं मी लावली तुझी नाश्ता
त्याला शेपटी बिपटी काय नाही वय?
अरे फाटली अगं टीव्हीकडनं
I I शेपटी त्याला,
तुझं तिथं आणि उडव तुझं तिथं.
त्याला बांधकी शेपटी बांधकी त्याला. असू द्यात.
अगं राहू दे, तू नुसतं उडत पाच वेळा चांगली पतंग उडली बरं का, अशी वर निम्या निम्या गेली आणि लगेच खाली अशी व्हायची.
तर व्हिडिओ कसा वाटला काय सांगा आणि बाय सगळ्यांना. काय हा
म्हणलं झालं.
हम्म.